Raj Thackeray देखील काल तुमची भेट घेतलेली होती. एक महत्वाचा मुद्दा त्यांनी ट्रॅफिकचा मांडला आणि आराखडा सुद्धा तुम्हाला दिलेला आहे. काय नक्की चर्चा?
ते निश्चितपणे पहिल्यांदा तर ज्यावेळेस अशा प्रकारचा प्रचंड पाऊस होतो आणि विशेषतः तो कमी कालावधीत जास्त इंटेन्सिटीने पाऊस होतो, त्यावेळी इन्फ्रास्ट्रक्चरवर त्याचा परिणाम होत असतो. कारण इन्फ्रास्ट्रक्चर तयार करताना आपण नॉर्मल प्लस 10% अशा कंडिशनला ते डिझाईन केलेलं असतं, पण ज्यावेळेस ते त्याची इंटेन्सिटी 2 पट 3 पट असते त्यावेळी त्याचा काही ना काही परिणाम इन्फ्रास्ट्रक्चरवर होतो. तसा तो परिणाम झालेला आहे. उघाड पडल्याबरोबर अशा प्रकारचे जे काही त्या ठिकाणी आपल्याला सुधारण्याचे इंटरव्हेन्शन करायचे आहेत ते आम्ही करणार आहोत. त्याची तयारी आम्ही केलेली आहे. आणि निश्चितपणे काल काही सूचना श्रीमान Raj Thackeray यांनी मला ट्रॅफिकच्या संदर्भात त्या ठिकाणी केलेल्या आहेत. चांगल्या सूचना आहेत, जरूर त्या सूचनांचा विचार आम्ही करू. आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी हा अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये आयोजित केला, ज्यामध्ये महिलांशी संबंधित विविध कायदे, महिलांशी संबंधित वेगवेगळ्या प्रकारच्या योजना, लैंगिक समानता, महिलांवर होणारे अत्याचार अशा सर्व गोष्टींवर समग्र चर्चा करून एक त्याच्यावर कार्ययोजना तयार करण्याचा प्रयत्न महिला आयोगातल्या विविध सदस्यांच्या, अध्यक्षांच्या माध्यमातून या ठिकाणी केला जाणार आहे आणि त्यात सहभागी होण्याकरता या ठिकाणी मी आलो. आणि Maharashtra शासनाच्या वतीनंही या संदर्भात काय काय उपाययोजना आपण केलेल्या आहेत किंवा आपल्या योजना काय आहेत या मी आणि आपल्या महिला बालकल्याण मंत्री अदितीताई तटकरे आम्ही त्या ठिकाणी सर्वांसमोर मांडलेल्या आहेत. आणि असं आश्वस्तही केलं आहे की हा जो काही संवाद आहे या संवादातून देशभरातले महिला आयोगाच्या माध्यमातून जी कार्ययोजना तयार होईल ती कार्ययोजना आम्ही महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
सर, काल तुम्ही एक नवीन वॉर रूम तयार केलेली आहे, नेमकी त्याची रचना कशा प्रकारे असेल, कशासाठी ती कार्यरत करेल?
मुळातच आपल्याला आता ज्यावेळी जागतिक जी काही जिओ पॉलिटिकल परिस्थिती आहे त्या परिस्थितीमुळे आपल्यासमोर काही देश हे त्या ठिकाणी ट्रेड चॅलेंजेस उभे करतायत, अशा परिस्थितीमध्ये या चॅलेंजेसला अपॉर्च्युनिटीमध्ये, संधीमध्ये कसं परिवर्तित करायचं याचा प्रयत्न देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी सुरू केला आहे. आणि महाराष्ट्रातही आपण हे ठरवलंय की अशा प्रकारे जे ट्रेड बॅरियर्स तयार झालेले आहेत त्यातनं मार्ग काढण्याकरता अल्टरनेट मार्केट्स कसे तयार करता येतील, ते मार्केट्स डेव्हलप करण्याकरता ईज ऑफ डुईंग बिझनेस कसा करता येईल, वेगवेगळ्या प्रकारचे 100 रिफॉर्म्स की ज्यातनं.